धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला आता अधिक जोर चढला आहे. जालना येथे सुरू असलेल्या दीपक बोऱ्हाडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत आज अमरावती जिल्ह्यातील सकल धनगर समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. धनगर समाजाला तात्काळ ST आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी दिला गेलेला हा मोर्चा जिल्हा प्रशासनासाठी धोक्याची घंटा ठरत आहे. मोठ्या संख्येने जमलेल्या समाज बांधवांनी घोषणाबाजी करत शासनाला इशारा दिला आहे.
धनगर समाजाला घटनात्मक अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्याच्या मागणीने पुन्हा जोर धरलाय. जालना येथे गेल्या 6 दिवसांपासून दीपक बोऱ्हाडे आमरण उपोषणावर बसले आहेत. त्यांना पाठिंबा देत अमरावती जिल्ह्यातील सकल धनगर समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने जमला होता. मोर्चा दरम्यान समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. धनगर समाजाला ST आरक्षण मिळालेच पाहिजे, आश्वासन देऊनही आरक्षण दिले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. मोर्चात बोलताना नेत्यांनी सांगितले की सन 2014 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाचे आरक्षण लागू करू असे आश्वासन दिले होते. मात्र आज 10 वर्ष उलटूनही तो शब्द पाळला गेला नाही असा आरोप त्यांनी केलाय. धनगर समाजाने निवेदनाद्वारे शासनाला 2 दिवसांची मुदत दिली असून बोऱ्हाडे यांचे उपोषण सोडवावे अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलनाची चेतावणी दिली आहे. तसेच बोऱ्हाडे यांच्या जीवाशी काही अनिष्ट घडल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल असे स्पष्ट करण्यात आले.
धनगर समाजाचे दीपक बोऱ्हाडे यांनी जालना येथे सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज अमरावती जिल्ह्याच्या धनगर समाजाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना आपली मागणी सादर केली. धनगर समाजाला आजवर आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत धनगरांचा हाच लढा सुरू राहील. आज खालचं सरकार वरचं सरकार धनगरांना मेंढरं समजत आहेत, पण या मेंढरामध्ये एक एडका नावाचा प्राणी असतो. त्या एडक्याची जर धडक आपल्याला बसली तर काय होईल याचा विचार आपण सरकारने करायला पाहिजे. आणि म्हणूनच आज प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात धनगर समाज पेटून उठलेला आहे. त्याचे हे उदाहरण आहे जिवंत की आज अमरावतीतला समाज एकत्रितपणे इथे आला आणि त्याने धनगर समाजाच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याकडे मांडल्यात. धनगर समाजाला आरक्षण नाकारणाऱ्या फडणवीस आणि नरेंद्र मोदी या दोघांचाही आम्ही जाहीर धिक्कार करत आहोत.
अमरावतीतील धनगर समाजाने दाखवलेली ताकद आणि जालना येथे सुरू असलेले उपोषण हे सरकारसाठी मोठे आव्हान आहे. येत्या 2 दिवसात शासन या मागणीवर काय निर्णय घेते याकडे राज्यभरातील धनगर समाजाचे लक्ष लागले आहे. जर निर्णय झाला नाही तर राज्यात आणखी मोठे आंदोलन पेट घेण्याची शक्यता आहे.